नमस्कार मित्रांनो, तर आज आपण बघणार आहोत जैन दर्शन. जैन दर्शनचे दर्शनकार आहेत भगवान महावीर. त्यांचा जन्म उत्तर बिहारमधील कुंडपूरमधील कुंडग्राम इथे झालेला आहे. त्यांचा काल सांगितलेला आहे ख्रिस्तपूर्व पाचशे नव्याण्णव. त्यांच्या वडिलांचे नाव होते सिद्धार्थ, आईचे नाव होते त्रिशला. ते त्यांचे लहानपणीचे नाव होते वर्धमान. यात असं सांगितलेलं आहे की जैन धर्माचे चोवीसवे आणि शेवटचे तीर्थकार होय. त्यांच्या आधी दीडशे त्यांच्या आधी अडीचशे वर्ष पार्श्वनाथ हे तेवीसवे तीर्थकार होते. आता तीर्थकार म्हणजे मार्ग दाखवणारा. ईश्वर हे तत्व त्यांनी मांडले नाही, राजा हाच ईश्वर ईश्वर असतो असे त्यांनी मांडले. सम्यक चरित्राच्या पालन केल्यास जीव आपल्या मूळ रूपात अभिव्यक्त होतो तेव्हा कैवल्य प्राप्ती होते असे त्यांनी सांगितले. त्यानंतर ते म्हणतात की त्रिकालबाधित हे सद्द्रव्य सृष्टी उत्पत्तीचे कारण आहे. त्यांनी अनेकांतवाद हा मांडलेला आहे. अनेकात अनेकांतवादमध्ये ते असे म्हणतात, त्यांच्यानुसार प्रत्येक पदार्थ सत असतो, त्यामुळे कोणत्याही गोष्टीला एकांतिक मताने बघू नये. प्रत्येक गोष्टीला अनेक बाजू असतात. यात पहिला पक्ष एवढा पहिला पक्ष एवढा दुसरा पक्षही महत्त्वाचा असतो. त्यात ते नंतर म्हणतात की स्यात म्हणजे जो आपला ह्यो अनेकांतवाद आहे त्याला स्यातवाद देखील म्हणतात, कारण की त्यात शक्यता असते. त्यानंतर न्यायवाद. न्याय म्हणजे अंश, अंश म्हणजेच अंग. त्याचे दोन प्रकार सांगितले, द्रव्यन्याय आणि पर्यायन्याय. त्यानंतर जैन दर्शनांची सात तत्वे. त्यांनी कोणते सात तत्वे सांगितलेले? आस्त्रव, बंध, स्वर्ण, निर्जरा, मोक्ष, जीव आणि अजीव हे सात तत्वे त्यांनी मांडले. त्यानंतर त्यांनी नऊ पदार्थ देखील मांडले. अस्त्रव, बंध, स्वर्ण, निर्जरा, मोक्ष, जीव, अजीव, पाप आणि पुण्य. वरती जे सात तत्वे आहेत ते ते पण नऊ पदार्थामध्ये बरोबर आहे, फक्त दोन एक दोन एक्स्ट्रा ॲड होतात, पाप आणि पुण्य. अशा प्रकारे त्यांनी जैन दर्शन सांगितलेले आहेत. जैन दर्शनमध्ये हे काही महत्त्वाचे पॉईंट आहेत जे आपण लक्षात ठेवायला पाहिजे. त्यानंतर एक दुसरा चार्ट आहे जो ज्याच्यात ते जो मी तुम्हाला सेंड करेल, त्याच्यात एकदम शॉर्टमध्ये दर्शन सांगितलेले आहे. न्यायदर्शन, वैशेषिक दर्शन, सांख्य दर्शन, योग्य, पूर्वमीमांसा आणि उत्तरमीमांसा. त्याच्यात त्यांचे दर्शनकार कोण आहे, काळ कोणता आहे, ग्रंथ कोणते, वाद कोणते, हे एकदम शॉर्टमध्ये सांगितलेले आहे, म्हणजे तुम्हाला फक्त की पॉईंट म्हणून लक्षात राहण्यासाठी. अशा प्रकारे आज आपण जैन दर्शन बघितलं आहे. याच्यानंतरच्या लेक्चरमध्ये आपण द्रव्यविज्ञान सुरू करणार आहोत. तर तुम्हाला काही अडचण असेल तर कमेंट करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.